सुंदर असं भजन केलं, असं गृहीत धरा, पण हात हात खाली करा. विठ्ठल. एका वारीमध्ये बापू कलावंतावर माझ्या मामांची कृपा अशी झाली की जागृती स्वप्नी बाळूमामा झाले. का? ज्या वेळेस आपला निर्धार तसा असेल तशी देवकृपा करतो. एवढा दरोडेखोर होता, एवढा चोऱ्या करणार होता, पण काय म्हणला, काय असेल ते असेल, जायचंच मामाच्या तळावर. अरे मामांच्या तळावर येणं म्हणजे एक स्वर्ग सुख आहे. अरे ते बापू कलावंत घरी गेले, पण घरी दमच निघना, परत मामांच्या तळावर आले. तळावर आल्यानंतर एक एक दिवस नाही, सहा सहा महिने मामांच्या मेंढरातच राहायचं. पण राहत असताना त्याच्या मा त्याचा एवढा दरोडेखोर मोठा होता तो.
संत संगातीचे काय सांगू सुख, संत संगातीचे काय सांगू सुख, संत संगतीचे सांगू सुख, संत संगतीचे काय सांगू सुख.
संत संगतीचे काय सांगू सुख, संत संगतीचे काय सांगू सुख. एक मुसलमानाच्या माणसाला साधूंची किंवा मामांच्या भक्ताची संगत लागली म्हणून तो तळावर आला. पण मामांची कृपा अशी झाली, झाल्यानंतर मामाच्या तळावर सहा सहा महिने राहायचा. पण एवढा दरोडेखोर होता, ऐका, तो बापू कलावंतावर बेचाळीस केशी होत्या. किती? एवढा मोठा दरोडेखोर होता, बारका नव्हता. बेचाळीस केशी होत्या. मग सहा सहा महिने मेंढर राखायचा, सहा सहा महिने मेंढर राखायचा, कोर्टाच्या कचेरीकडं अजिबात जात नव्हता, जात नव्हता. मग त्याच्या केशी कोण बघत होतं? हे विशेष आहे बरं का. काय बेचाळीस केशी असताना सुद्धा कोर्टात जात नव्हता. हे केशी फक्त माझ्या मामांना माहित होत्या. मामा तळा बसून केशीचा निकाल लावत होता. पण मामाची मेंढर राखत असताना एक दिवस त्या बापू कलावंताच्या ध्यानात आलं, अरे आपण दरोडेखोर आहे, चोर आहे, पण आपल्या बेचाळीस केशी आहेत त्या तिचं काय झालं असेल. म्हणून त्यानं एक दिवस कोर्टात जायचा.